नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. की तुम्हाला माहितीच आहे की मी आता सध्या गावी आलेले आहे. तर गावी आमच्या घराची पूजा आहे, त्याचे व्हिडिओज मी टाकलेले आहेत. मांढरदेवी गावाला जे गेली होती तिकडे सुद्धा तोही व्हिडिओ तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल. आणि आत्ता मी गावी असल्यामुळे आमचे जे पल्लू आहे म्हणजे पल्लवी आहे, तर पल्लवीचा घाणा आहे. तर गावी कशा पद्धतीने घाणा भरला जातो आणि घाणा भरणे म्हणजे काय, लग्नामध्ये ही एक विधी आहे जी अगदी पारंपरिक अशा पद्धतीने ही घाणा भरण्याची पद्धत आहे. मुलगी जेव्हा आपल्या सासरी जाते तर तिची जी ओटी वगैरे भरणे असते ते सगळ्या विधी ह्या ठिकाणी केल्या जातात. तर गावी कशा पद्धतीने घाणा भरला जातो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर गावची जी पारंपरिक गाणी असतात ह्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त तुम्हाला गावीच बघायला मिळणार आहेत. तर आता मी आतमध्ये जाते, पुन्हा जातं पूजन असेल, डेकोरेशन असेल, ह्या सगळ्याच गोष्टी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू बघत राहायचं आहे. आणि तर आता जाऊया आणि बघूया आतमध्ये कशी तयारी चालू आहे. तर चला बघा सगळी तयारी चालू आहे आणि हे मुलं बघा सगळे काय करतात. इकडे सार्थक पण आहे आमचा. सब पण आता आतमध्ये जायचंय आणि बघू आतमध्ये काय काय तयारी चालू आहे. पुन्हा जातं पूजन कशा पद्धतीने केलं जातं तेही तुम्हाला दाखवते. तर इथे बघा हे सगळे आमचे गावकरी मंडळी आहेत. इकडे ताई आहेत, इकडे बघा आमच्या मोठ्या सासूबाई आहेत, मोठ्या सासूबाई. आणि इथे बघा आता पण जे घाणा पूजन जे असतं त्या सगळ्या विधी तुम्हाला इकडे पाहायला मिळतील. तर सर्वात आधी इकडे बघा छान असं डेकोरेशन ह्या ठिकाणी केलेलं आहे. हे बघा छान सुंदर अशी सजावट या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यानंतर आता आत्या ज्या आहेत त्या पारंपरिक पद्धतीने मला वाटतं जे गाणे जी जात्यावरची गाणी असतात ती गाणी सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतील. तर सर्वात आधी आता जे जातं जे आहे त्या जात्याला ही अशी एक गाठ मारून घेतात, गुळ खोबऱ्याची जी गाठ आहे ती मारून घेतात सर्वात आधी. आणि इकडे सगळ्या मंडळी बसलेली आहेत. तर आपण आता जे जातं पूजन आहे ह्या सगळ्या विधी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवते. तर सुंदर अशी सजावट या ठिकाणी केली आहे. आणि इकडे आपली नवरी पण आहे. हाय पल्लवी. तर इकडे बघा.
हे बघा, समोर जी अ, अ, दिसते ती प्रीती आहे आणि प्रीती खूप छान मेहंदी आर्टिस्ट आहे. सो तिच्याकडून आपण मेहंदी सुद्धा बघणार आहे संध्याकाळी. मला वाटतं पल्लवीला मेहंदी तीच काढणार आहे, उद्या उद्या काढणार आहे. तो मेहंदी सुद्धा मी तुम्हाला नक्कीच दाखवेल.
बरं झाले गाण्यामध्ये तू एक भर पडली बाई.
तिकडे बघा, अनिता ताई ज्या आहेत त्या सगळ्यात आधी सर्व महिला ज्या आल्या त्यांना हळदी कुंकू लावून घेतात या ठिकाणी आणि इकडे घाणा जो आहे तो भरतात. लग्नातील विधी जर तुम्हाला पाहायचे असतील तर मला वाटतं नक्कीच तुम्हाला गावी यावं लागेल, कारण की ह्या ज्या लग्नातल्या विधी आहेत त्या तुम्हाला गावीच सगळ्या अगदी रीतसर पद्धतीने पाहायला मिळतील आणि प्रत्येक ठिकाणी ती पद्धत वेगवेगळी असते. सो आमच्याकडे ही घाणा भरण्याची अशी पद्धत आहे. लग्नाच्या दोन दिवस आधी हा घाणा भरला जातो.
देवाला देवाला गादी बाई, देवाला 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 ग मंगाबाई कुट्याला तलावा ग मंगाबाई कुट्याला तलाव. देवाला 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 दिवा लावा ग बाई, उड्याला तलावा ग बाई, उड्याला तलावा.
गाना दिवारीला गाना दिवारीला गजात्या बाई, राजाला पानाईडा गजात्या बाई, राजाला पानाईडी.
गाना दिवरीला गाना दिवरीला बाई, राजाला पानाईला जात्या बाई, राजाला पानाईला.
जात्या राजाला मंकाळ माझा बाबा, मंकाळ माझा बाबा गकुळबाई, स्वामीला पत्र धाडा गकुळबाई, स्वामीला पत्र धाडू.
चालू आहे, चालू आहे.
मंगाळ माझा मंगाळ माझा बाबा
कुळबाई स्वामी
स्वामीला पत्र गकुळबाई, स्वामीला पत्र धाडू.
गाना दिवारीला गाना दिवारीला गादे बाई, जात्याला लावा कुकू गादे बाई, जात्याला लावा कुकू.
गाणारी बरीला गाणारी बरीला गाणी बाई, जात्याला लावा बाई बाई, जात्याला लावा कुकू.
जात्याला लावा कुकू, जात्याला लावा कुकू गमन बाई, घेऊन गेली सकू गमन बाई, घेऊन गेली सकू.
जात्याला लावा कुकू, जात्याला लावा कुकू गमनबाई, घेऊन गेली सकू गमनबाई, घेऊन गेली सकू.
गाना दिवारीला गाना दिवारीला गौब्या बाई, साऱ्या गवील्या भीती गौब्या बाई, साऱ्या गवील्या भीती.
हॅलो.
गाणारी बरीला गाणारी बरीला गौऱ्याबाई, सारवीला भीती गौऱ्याबाई, सारवीला भीती.
शंकर पार्वती शंकर पार्वती गौरबाई, काढीला गणपती गौरबाई, काढीला गणपती.
शंकर पार्वती शंकर पार्वती गौरबाई, काढीला गणपती गौरबाई काढीला गणपती.
धरा हे धरा.
गाण्याची बरीला गाण्याची बरीला ग तुम्ही बाई, गाण्याला कोण कोण ग तुम्ही बाई, गाण्याला कोण कोण.
तुमचंच घेऊ ना.
गाण्याची बरीला गाण्याची बरीला ग तुम्ही बाई, गाण्याला कोण कोण ग तुम्ही बाई, गाण्याला कोण कोण.
गाण्याला कोण कोण गाण्याला कोण कोण गाणी बाई, मानाची माझी बना गाणी बाई, मानाची माझी बन.
गाण्याला कोण कोण गाण्याला कोण कोण गाणी बाई, मानाची माझी बन गाणी बाई, मानाची माझी बन.
गाण्याची बरीला गाण्याची बरीला गाय बाई, गाण्याला माझा नाव गाय बाई, गाण्याला माझा नाव.
गाण्याची बरीला गाण्याची बरीला गाण्याला माझं नाव गाणबाई, गाण्याला माझं नाव.
गाण्याला माझं नाव गाण्याला माझं नाव गगनाबाई, बराई माझी जाऊ गगनाबाई, बराई माझी जाऊ.
गाण्याला माझं नाव, गाण्याला माझं नाव गगनाबाई, बराय माझी जाऊ गगनाबाई, बराय माझी जाऊ.
गाण्याची बरीला गाण्याची बरीला गवसाबाई, जात्याच्या गवसाबाई, जात्याच्या.
गाण्याची बरीला गाण्याची बरीला गवसाबाई, जात्याच्या बावयाची गवसाबाई, जात्याच्या बावयाची.
गाण्याची सवासीना गाण्याची सवासीना ग ब्रह्मबाई, देवाची सरस्वती ग ब्रह्मबाई, देवाची सरस्वती.
गाण्याची सवासीना गाण्याची सवासीना गब्रह्मबाई, देवाची सरस्वती ब्रह्मबाई, देवाची सरस्वती.
गाण्याची बरीला गाण्याची बाईला ग तुम्ही बाई गौजीवाल्या वा ग तुम्ही बाई गौजीवाल्या वय.
गाण्याची बारी.